Shri Swami Samarth अध्याय दुसरा, भाग पहिला. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती व त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेंची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतेसे. अर्थात श्री गणेशाला नमस्कार. जे भक्त स्वामी समर्थांची उपासना कोणत्या तरी इच्छेसाठी करतात त्यांच्या त्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पण जे भक्त निष्काम म्हणजे काही अपेक्षा न ठेवता फक्त भक्तिभावाने त्यांना भजतात त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. अक्कलकोटा माझारी, राचप्पा मोदी याचे घरी, बसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी विशिष्ट. अर्थात अक्कलकोट नगरीत राचप्पा मोदी यांच्या घरी स्वामी समर्थ आले होते. स्वामींच्या सभोवती अनेक भक्तमंडळी उपस्थित होती. साहेब कुणी कलकत्त्याचा, हेतू धरुनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी आचा, आदर तयाचा केला की. अर्थात कुणीतरी अधिकारी साहेब कलकत्त्याहून स्वामींच्या दर्शनासाठी आला होता. तो त्याच दिवशी स्वामींच्या भेटीस पोहोचला. त्याचे आदरातिथ्य भक्तांनी केले. त्याच सवयी एक पारसी, आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. अर्थात त्याच वेळी एक पारसी माणूसही दर्शनासाठी आला होता. तो येण्याआधीच स्वामींनी आपल्या भक्तांना काही सूचना दिल्या होत्या. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी, दोघांसी बैसवोनी दोहोवरी, तिसरीवरले बैसिले आपण. अर्थात स्वामींनी सांगितले, तीन खुर्च्या बाहेर आणा. त्यावर त्या दोन पाहुण्यांना, साहेब व पारशी यांना बसवण्यात आलं आणि स्वामी स्वतः तिसऱ्या खुर्चीवर बसले. ओवा. पाहुनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटले चोच, साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? अर्थात स्वामींचे तेज पाहून दोघांनाही फारच आश्चर्य वाटले. त्यापैकी साहेबांनी सहज विचारले, स्वामी आपण कुठून आला आहात? स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले त्या लागुनी, आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. अर्थात स्वामी हसत उत्तर देतात, आम्ही कर्दळी वनातून अर्थात दत्तात्रयांच्या वनातून प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरी देखिली अपूर्व, बंगालदेश समग्र आम्ही ऐसे पाहिला. अर्थात स्वामी सांगतात, मग आम्ही कलकत्ता पाहिलं, अनेक सुंदर नगरी पाहिल्या, संपूर्ण बंगालदेश पाहिला. मग स्वामी सांगतात, बंगालदेश पाहिल्यानंतर आम्ही घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगातटाक पावन, नाना तीर्थे हिंडून हरिद्वारप्रती गेलो. अर्थात आम्ही कालीमातेचं दर्शन घेतलं, गंगेच्या पवित्र तटावर गेलो, अनेक तीर्थस्थान पाहून हरिद्वार गाठलं. मग स्वामी सांगतात, पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. अर्थात केदारेश्वरचं दर्शन घेतलं, सर्व प्रमुख तीर्थस्थान फिरलो आणि हजारो नगर आम्ही पाहिली. मग तेथून सहजगती पातलो गोदाटाकाप्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. अर्थात मग सहज गोदावरीच्या तटी किनारी गेलो, जी नदी पुराणात खूप प्रसिद्ध आहे, असे श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात.
मग स्वामी सांगतात, त्यांनी केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिले परमपावन, काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. अर्थात गोदावरीत स्नान केले, पवित्र स्थळ पाहिली आणि थोड्या दिवसांनी फिरून हैदराबाद गाठलं. Shri Swami Samarth Maharaj सांगतात, येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास, मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तिथे राहिलो. अर्थात मग मंगळवेढ्याला आलो, तिथे अनेक दिवस राहिलो, नंतर पंढरपुरात आलो आणि तिथे स्वतःच्या इच्छेने काही काळ थांबलो. Shri Swami Samarth Maharaj सांगतात, तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर, काही दिवस राहिलो. अर्थात नंतर सुंदर बेगमपूर पाहिलं, आमचं मन तिथे रमलं आणि काही दिवस तिथे राहिलो. Shri Swami Samarth Maharaj सांगतात, तेथून स्वेच्छेने केवळ, मग पाहिले मोहोळ, देश हिंडून सकळ, सोलापुरी पातलो. अर्थात मग स्वतःच्या इच्छेने मोहोळाला गेलो, अनेक देश पाहून शेवटी सोलापूर गाठलं. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटाप्रती येणे तेथुनिया झाले. अर्थात सोलापुरात काही महिने राहिलो, मग तिथून अक्कलकोट येथे आलो. Shri Swami Samarth Maharaj सांगतात, तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासुनी. अर्थात त्यानंतर आम्ही अक्कलकोट नगरीत आनंदाने वास्तव्य करीत आहोत. हे आमचे संपूर्ण चरित्र मुळापासून सांगितलं. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज येथी, परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. अर्थात स्वामीराज मंगळवेढ्यात 12 वर्षे राहिले, पण तिथे त्यांची फारशी ख्याती झाली नाही. दर्शना येता साधू दिगंबर, लीलाविग्रही यतिवर्य, कमरेवरी ठेवूनी कर, दर्शन देती तयासी. अर्थात जेव्हा दिगंबर साधू स्वामींच्या दर्शनासाठी येत तेव्हा स्वामी समर्थ कमरेवर हात ठेवून त्यांना दर्शन द्यायचे. इत श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आनंदे भक्ता परिसोत द्वितीय अध्याय गोड हा. इत श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीय अध्याय श्रीरस्तु शुभमस्तु. अर्थात अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचा हा दुसरा अध्याय भक्तांसाठी गोड आणि आनंददायक आहे. इथे दुसरा अध्याय समाप्त होतो. श्रींची कृपा असो, सर्व मंगल होवो.